नमस्कार, Kasmalerecipeमध्ये परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अन्नपूर्णा हॉटेल या नावाने काही दिवसापासून हॉटेल आपलं चालूच आहे. या हॉटेलमध्ये बनणारा मेनू दुपारचा आणि संध्याकाळचा मेनू सांगितला जातो. आणि दुपारच्या मेनूमध्ये ही पूर पूर्ण थाळी वरण आहे, साधं वरण, प्लेन वरण बनवलं जातं आणि बीनची भाजी आहे. हिरवा वाटाणा बाजारात आलाच आहे. हिरवा वाटाणा बटाटा वापरून झणझणीत रस्सा भाजी बनवलेली आहे. भात आणि झणझणीत ठेचा, कांदा, तीन चपाती. ही थाळी पुण्यामध्ये राईस प्लेट बोललं जातं आहे. जेवणाची थाळी सत्तर रुपयाला दिली जाते कस्टमरला आणि सीझन सीझनप्रमाणे भाज्यासुद्धा बनवल्या जातात. दुपारच्या भाजीची तयारी तर झालेलीच आहे, जेवणाची थाळीसुद्धा झालेली आहे, कस्टमर जेवूनसुद्धा गेलेले आहेत आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारीला मी लगेच लागलेली आहे. हिरवे गार अशी मेथीची भाजी, मुगाची डाळ ह्याच्यामध्ये वापरली आणि लसूण मिरचीचा ठेचासुद्धा वापरलेला होते. भाजी आपली झाली, स्वयंपाकसुद्धा तयार झालेला होता आणि संध्याकाळचे चार वाजलेले होते आणि चार वाजल्याचा हे बाहेरचं वातावरण मी थोडंसं शूट केलेलं होतं. त्याच दरम्यान माझ्या तिघी मैत्रिणी मला भेटण्यासाठी आलेल्या होत्या आणि त्यांना मी वडापाव खायला दिलेला होता. आवर्जून त्या वडापाव खात होत्या बरं का. आणि खाता खाता खूप सुंदर आहे ॲक्शन, तिघींनी सुद्धा ॲक्शन केलेली होती. बरं, म्हणतात ना मैत्रिणी असाव्या तर आपल्या जीवापाड प्रेम करणाऱ्या मैत्रिणी असा. ताई आहेत ना वडापावचं कौतुक करत आहेत. आप आपल्या अन्नपूर्णा हॉटेलला भेट देण्यासाठी सुद्धा कस्टमरला सांगत आहेत, म्हणजे व्हिडिओमध्ये व्हिडिओ कोणी जे बघतील त्यांना सांगत आहे. बरं, नंतर मला ताई आणि तिघीजणी मैत्रिणी मला भेटून निघून गेल्याच्या नंतर पंधरा भाकरी आणि दहा चपात्याची ऑर्डर मिळालेली होती. ती मी ऑर्डरसुद्धा पूर्ण केली, मोजूनसुद्धा भाकरी ठेवल्या आणि पॅक करून दिलेल्या होत्या. आणि बऱ्याचदा बरीच बरीचशी धावपळ असते, धावपळीमुळे व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही आणि वेळ वेळेअभावी मला जमेल तेव्हा मी व्हिडिओ बनवत असते आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. बरं, पंधरा चपाती आणि हे दहा चपाती आता पॅक करून कस्टमरला द्यायचे आहेत. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळं व्यवस्थित आणि सगळं स्वच्छतेने करत असते. धन्यवाद.